vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणात जालिंदर सुपेकर यांचे पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी हगवणे कुटुंबाशी आपला काही संबंध नसल्याचं सांगणाऱ्या सुपेकर कुटुंबियांनी कस्पटे कुटुंबियांकडनं तब्बल 1,50,000 रुपये स्वीकारल्याचं आता समोर आलंय. वैष्णवीच्या लग्नाचा रुखवत हा जालिंदर सुपेकर यांच्या पत्नीनं तयार केला होता आणि त्यासाठी कस्पटे कुटुंबियांकडनं त्यांनी 1,50,000 रुपये स्वीकारल्याचंही समोर आलंय. लता हगवणे म्हणजेच वैष्णवीची सासू, त्यांचा भाऊ अर्थात जालिंदर सुपेकरांच्या बायकोनंच हा रुखवत बनवल्याचं कसपटेंनी सांगितलंय. तुम्ही रुखवत बनवू नका तर आमच्या पाहुण्या सुपेकरांकडनं रुखवत बनवून घ्या असं वैष्णवीची सासू लता आणि नणंद करिश्मा हगवणेंनी कसपटेंना सांगितलं होतं आणि त्यांच्याच सांगण्यावरून सुपेकरांच्या बायकोला रुखवताची ऑर्डर देण्यात आल्याचं कसपटेंनी म्हटलंय. दरम्यान या संपूर्ण रुखवताची जी रक्कम आहे ती तब्बल 1,50,000 रुपयांच्या घरात होती आणि या रुखवताचे 1 लाख रुपये चेकद्वारे तर 50,000 रुपयांची रक्कम रोख दिल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलंय. वैष्णवीच्या आईच्या अकाउंटवरनं हे पेमेंट केल्याचं कसपटेंनी सांगितलंय आणि ही सगळी माहिती वैष्णवीच्या वडिलांनी सामाजिक कार्यकर्त्या असणाऱ्या अंजली दमानिया यांना दिली आहे. अंजली दमानिया यांनी सुरुवातीपासूनच जालिंदर सुपेकर यांचं नाव या प्रकरणामध्ये घेतलं होतं.
आज या चेकची माहिती मला आत्ता वैष्णवीच्या बाबांकडनं मिळाली आणि जेव्हा आमची चर्चा होत होती की सुपेकर ह्या कुटुंबाला कसं मदत करायचं पदोपदी, तर त्याच्यावर आमचं रुखवताबद्दल ते बोलले आणि म्हणाले की ताई, आमच्याकडे रुखवताच्या वेळेस 1 लाख रुपये चेकनी आणि 50,000 कॅशनी या पूनम सुपेकरांच्या नावावर घेतले होते. तर मी म्हटलं त्याचे काही डिटेल्स असतील तर मला पाठवा, म्हणून त्यांनी मी मागितलं, म्हणून त्यांनी मला आता ते चेकचे डिटेल्स पाठवले आणि खरंच बघून शॉक बसला की पूनम जालिंदर सुपेकर यांच्या नावाने ते 1 लाख रुपये डेबिट सुद्धा झाले होते 20 एप्रिल 2023ला. याच्यावरनं दिसतंय की हगवणे कुटुंबाचं आणि सुपेकर कुटुंबाचं किती सख्य होतं. तर आता अनेक गोष्टींचा उलगडा अजून होणं बाकी आहे की आज तगायत म्हणजे जवळजवळ 15 दिवस उलटल्यानंतर सुद्धा करिश्मा हगवणे आणि लता हगवणे यांचा मोबाईल अजूनपर्यंत पोलिसांनी जप्त केलेला नाही. तर हा का जप्त झाला नाही, कोणी त्यांना ती आयडिया दिली मोबाईल गायब करायची, हे कसं सगळं होतं, या अनेक गोष्टींचा उलगडा आता काही काळात होईल आणि परमेश्वरावर माझा नितांत विश्वास आहे, योग्य ते नक्कीच होईल. आत्ताच्या घटकेला मला वाटतं निलेश चव्हाणचा सुद्धा मोबाईल पोलिसांनी जप्त केला की नाही, लवकरात लवकर ते फॉरेन्सिककडे डेटा रिकव्हरीसाठी पाठवण्यात यावे अशी माझी नम्र विनंती आहे. आणि हे ज्याच्यात जर दिरंगाई झाली तर मात्र आम्हाला कोर्ट मूव्ह करून या अमुक गोष्टी कराव्या लागणार आहेत. त्याच्या आधी पोलिसांनी मन लावून हे करावं अशीच त्यांना विनंती आहे.
vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणानंतर सुरुवातीपासूनच अंजली दमानिया यांनी जालिंदर सुपेकर यांचं नाव या प्रकरणामध्ये घेतलं होतं. त्यामुळे हगवणे बंधूंना शस्त्र परवाना मिळवून देण्यात सुद्धा जालिंदर सुपेकरांचा हात असल्याचाही त्यांनी आरोप केला होता.
आणि या शस्त्र परवान्यावर सुपेकरांची सही असल्याचंही समोर आलं. त्यानंतर सुपेकरांना गृह विभागानं चांगलाच दणकाही दिला. सुपेकरांची उपमहासमादेशक होमगार्ड या पदावर बदली करण्यात आली. त्याआधी jalindar supekar हे विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा या पदावर कार्यरत होते. तिथून त्यांची पदावनती उपमहासमादेशक होमगार्ड या पदावर करण्यात आल्याचं गृह विभागानं काढलेल्या आदेशात म्हटलंय. आता एकूणच काय या सगळ्या प्रकरणामुळे vaishnavi hagawane प्रकरण हे IPS Supekar यांना चांगलंच भोवल्याचं दिसतंय. त्यामुळे या प्रकरणाच्या पहिल्या दिवसापासून जालिंदर सुपेकरांचं नाव हे चर्चेत आलं होतं आणि आता त्याच दृष्टीनं एक एक धागेदोरे सुद्धा सापडताना दिसत आहेत. त्यामुळे आता सुपेकरांवर आणखी काही कारवाई होणार का हे पाहणं सुद्धा या प्रकरणात महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.